श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. NUMBERSMAGIC by doctor चैत्राच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या एपिसोडमध्ये आपण डिस्कस केलं होतं मूलांक 1 ते 4 बद्दल आणि येणारं वर्ष 2025 जे मार्स किंवा मंगळ असं असणार आहे, त्यांचा काय प्रभाव असणार आहे आणि एकमेकांशी त्यांचं काय रिलेशन असणार आहे याबद्दल आपण डिस्कस केलं होतं. आज आपण डिस्कस करणार आहोत पुढच्या मुलांकाबद्दल, म्हणजेच 5, 6, 7, 8 आणि 9. मूलांक 5 म्हणजे ज्यांचा जन्म झालेला आहे कुठल्याही महिन्याच्या 5, 14 किंवा 23 या तारखेला. तुमचा जो स्वामी ग्रह आहे तो आहे बुध किंवा मर्क्युरी. आता 5 मुलांकवाल्यांचा सगळ्यात मेन पॉइंट जो आहे तो म्हणजे पैसा. पैसा, बिझनेस ह्याच्यासाठी 5 नंबर खूप सपोर्टिव्ह आहे. म्हणजे जर बिझनेस करत असाल तर जर तुमच्या न्यूमॉलॉजीच्या ग्रीडमध्ये 5 अंक असेल तर तुम्हाला खूप चांगला सपोर्ट मिळतो ह्या नंबरकडनं किंवा प्लॅनेटकडनं. शिवाय तुम्ही खूप ऍडजस्टेबल असता, अडॅप्टिव्ह असता कुठल्याही सिच्युएशन्सला. तुम्हाला मित्रमैत्रिणी भरपूर असतात. तुमचं कम्युनिकेशन स्किल खूप छान असतं, जे बिझनेससाठी तर लागतंच. सो असा हा 5 नंबर इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग, स्टॉक मार्केट ह्याच्यासाठीही सपोर्टिव्ह आहे. सो 5 नंबर हा न्यूट्रल किंवा मर्क्युरी हा प्लॅनेट हा न्यूट्रल मानला गेलेला आहे. सो मंगळचा जेव्हा प्रभाव असणार आहे त्यावेळेला तोही न्यूट्रल आहे. सो असे खूप काही अप्स अँड डाऊन्स होणार नाहीयेत. फक्त एवढंच काळजी घ्यायची आहे की आपण इन्व्हेस्टमेंट जेव्हा करणार आहात तेव्हा पूर्ण परिस्थितीचा आढावा घ्या. कारण जे काही तुमचे न्यूज वगैरे जे असतात, स्टॉक्सचे न्यूज वगैरे असतात, त्याचा पूर्णपणे अभ्यास करा आणि त्याच्यानंतरच इन्व्हेस्टमेंटचा निर्णय घ्या. कारण बऱ्याच वेळा आपण आता सध्या न्यूजमध्ये ऐकत आहोत की हे युद्ध चालू आहे, ह्या दोन देशांमध्ये काहीतरी चालू आहे. सो त्या सगळ्या परिस्थितीचा व्यवस्थित आढावा घ्या, त्याच्यानंतरच तुमचं स्टॉक मार्केट ट्रेडिंग वगैरे जे आहे त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. पुढचा मूलांक आहे मूलांक 6, म्हणजे ज्यांचा जन्म झालेला आहे कुठल्याही महिन्याच्या 6, 15 किंवा 24 या तारखेला. 6 मूलांक म्हणजे शुक्र ग्रह किंवा व्हीनस. आता व्हीनस ह्या ग्रहाकडनं ह्या 6 मुलांकवाल्यांना ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत त्याच्यात एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जेवढा स्वभाव दिलदार असतो तेवढीच पर्सनॅलिटी छान असते. स्वच्छतेचे भोगते असतात, गोष्टी खूप छान नीटनेटक्या टापटीप करायला आवडतात आणि लक्झरियस गोष्टींवरती खर्च करायला आवडतं. Not only luxurious गोष्टी पण ओव्हरऑल स्पेंडिंग जे असतं ते त्यांचं जास्त असतं. त्यांना नवीन नवीन गोष्टी घ्यायला, नवीन नवीन कपडे घ्यायला हे खूप आवडतं. फ्रेंड्सचा गोतावळा असतो भरपूर, ऍडवाइस घ्यायला येतात तुमच्याकडे. सो फ्रेंड्स आणि म्हणजे त्यांच्याबरोबर ट्रिप्स प्लॅन करणं, फिरायला जाणं, ह्या गोष्टींचं प्लॅनिंग करायलाही तेवढंच आवडतं. सो 6 नंबरचा एक डिसएडव्हान्टेज ऑलरेडी असा आहे की स्पेंडिंग कॅपॅसिटी खूप असते तुमची, कॅपॅसिटी पण असते आणि तुम्हाला सतत स्पेंड करायला आवडतंही. त्यामुळे आता हे जे येणारं वर्ष आहे, सो व्हीनस आणि मार्स म्हणजेच शुक्र आणि मंगळ यांची जी युती होतीये या नवीन वर्षामध्ये, असं असणार आहे की तुम्ही एक बुक ऐकलं असेल, men are from Mars, women are from Venus. म्हणजेच काय की पुरुष आणि बायका हे कसे विरुद्ध आहेत, म्हणजे त्यांचे स्वभाव किती वेगवेगळे आहेत हे या बुकमध्ये लिहिलेलं आहे. म्हणजेच काय की मार्स आणि व्हीनस यांची युती ही विरुद्ध आहे. आता ह्या वेळेला जेव्हा ही अशी युती होतीये त्यावेळेला सगळ्यात महत्वाची गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे की तुमचे इन्व्हेस्टमेंट सिक्युअर करायचे आहेत. कारण जेव्हा विरुद्ध युती असते तेव्हा अनावश्यक खर्च होऊ शकतात. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट एक तर सांभाळून करायचे आहे आणि जे ऑलरेडी केलेले आहेत ते सांभाळून ठेवायचे आहेत. अनावश्यक खर्च टाळायचे आहेत, कारण कुठलाही फटका सडनली बसू शकतो. ह्या एक मेन गोष्टीची तुम्हाला या नवीन वर्षात काळजी घ्यायची आहे. बोलूया मूलांक 7 बद्दल, म्हणजे ज्यांचा जन्म कुठल्याही महिन्याच्या 7, 16 किंवा 25 या तारखेला झालेला आहे. तुमचा जो स्वामी ग्रह आहे तो आहे केतू. आता केतू हा ग्रह जो आहे ह्या ग्रहाकडनं तुम्हाला मिळालेला आहे इंटेलिजन्स. खूप हुशार आहात, अनालिसिस पॉवर तुमची खूप छान असते. कुठल्याही डिबेट्समध्ये किंवा वक्तृत्व स्पर्धेमध्ये तुम्ही खूप छान कामगिरी करता. स्पेशली फिलॉसॉफिकल डिबेट्स जेव्हा असतात तेव्हा तुमचे मुद्दे अतिशय छान असतात, तुम्ही खूप छानरित्या ते मांडता आणि व्यक्त करता. तेवढंच तुम्ही इंट्रोवर्टही असता. जेव्हा तुमच्या आजूबाजूला स्ट्रेंजर्स असतील, अनोळखी लोक असतील, तुम्ही तेवढे ओपन अप नाही होत. पण तुमच्या जवळचे जेव्हा लोक असतील तेव्हाच तुम्ही जास्त खुलता. गहन विचार करता, प्रचंड विचार करता आणि तुमची जी अनालिटिकल पॉवर आहे ती तुम्हाला कुठलंही काम करताना तेवढा विचार करून तेवढा चोखपणे करायला भाग पाडते. ओके, सो केतू ह्या ग्रहासाठी हे वर्ष कसं असणार आहे? केतू हा ग्रह जो आहे हा अनालिटिकल पॉवर, जसं मी म्हटलं की अनालिटिकल पॉवर तुमची छान असते आणि तुम्ही शांत डोक्याने त्या गोष्टींचा विचार करता. येणारं वर्ष जे आहे हे मंगळचं आहे, जेव्हा खूप एनर्जी ऍड होतीये, बोल्डनेस येतोय आणि त्याच्यामुळे इनर कॉन्फ्लिक्ट्स होण्याचे चान्सेस आहेत. कॉन्फ्लिक्ट्स म्हणजेच की आपण जे म्हणतो ना मनामध्ये द्वंद्व चालू आहे विचारांचं, की मी हे करू का नको, किंवा ह्याचा इफेक्ट काय होईल, करायची प्रचंड इच्छा होतीये, कारण मंगळकडनं तुम्हाला जी एनर्जी मिळते त्याच्यामुळे गोष्टी करायची प्रचंड इच्छा होतीये, पण तुमचं अनालिटिकल माइंड तुम्हाला सांगेल की खरंच गरज आहे काय करायची, मग ही जी स्टेप घेणार आहे त्या स्टेपचा काय पुढे इफेक्ट होईल, हे कॉन्फ्लिक्ट जे आहेत हे सतत चालू राहणार आहेत.
त्यामुळे विचार करून निर्णय घ्या. एनर्जी तुम्हाला छान मिळणार आहे मंगळकडनं आणि तुम्ही तुमच्या ज्या काही प्रोसेसेस आहे, तुमचे जे काम करायची जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच चांगलं करणार आहात. मूलांक 8 म्हणजे ज्यांचा जन्म कुठल्याही महिन्याच्या 8, 17 किंवा 26 या तारखेला झालेला आहे. आत्ताचं जे वर्ष चालू आहे तेही 8 आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की मूलांक 8 म्हणजे जेव्हा स्वामी ग्रह हा शनी असतो त्यावेळेला काय काय इश्यूज असतात. पैसा भरपूर येतो पण ते तुमचं कर्म बघून तुम्हाला मिळतो. त्यामुळे हार्डवर्कची तुम्हाला सवय असते, तुमची एक स्वतःची कार्यपद्धती असते की ह्या गोष्टी अशा करायच्या म्हणजे अशाच करायच्या. तुम्हाला दुसऱ्यांनी कोणी डिक्टेट केलेलं आवडत नाही आणि तुमचा स्वतःचा स्वभाव असा असतो की मी जे सांगेन ते सगळ्यांनी ऐकायला पाहिजे, कारण तुम्हाला तेवढा अनुभवही असतो. आणि जेव्हा तुम्ही एवढ्या अप्स अँड डाऊन्स मधनं जाता त्यावेळेला तुम्हाला भरपूर अनुभव मिळालेला असतो. त्यामुळे अशी तुमची इच्छा असते की इतरांनी तुमचं ऐकलं पाहिजे. येणारं वर्ष जे आहे ते आहे मंगळचं, म्हणजे एनर्जी ऍड होतीये आणि शनी आणि मंगळ ही युती तेवढीशी चांगली नाहीये. सो आपल्याला काय करायचं आहे, जे तुमचं काम चालू आहे ते तर चालू ठेवायचंच आहे, पण जी एनर्जी तुम्हाला मिळतीये, ओके, ते तुमच्या चांगल्या कामांसाठी, चांगल्या कर्मांसाठी यूज करा. कारण शनी महाराज कर्म बघतात. सो तुम्ही ती एनर्जी जेवढ्या चांगल्या कामांमध्ये लावाल, स्वतःसाठी असू दे दुसऱ्यांसाठी असू दे, स्वतःसाठी जेव्हा घाम गाळाल, इतरांना मदत कराल, त्यावेळेला तुम्हाला त्या एनर्जीचा नक्कीच चांगला फायदा होईल. सो शनी आणि मंगळ ही युती जरी ही तितकीशी चांगली नसली तरी त्या एनर्जीचा तुम्हाला उपयोग पुरेपूर करता येणार आहे आणि त्यामुळे तुमचे कर्मही सुधारणार आहे. मूलांक 9 म्हणजे ज्यांचा जन्म झालेला आहे कुठल्याही महिन्याच्या 9, 18 किंवा 27 या तारखेला. सो तुमचा स्वामी ग्रह ऑलरेडी मंगळ आहे आणि मंगळचं वर्ष आहे. सो तुमच्या एनर्जीमध्ये वाढ होतीये. मंगळ ज्यांचा स्वामी ग्रह आहे ते ऑलरेडी खूप करेजियस असतात, बोल्ड डिसिजन्स घेतात आणि त्यांचा स्वभाव खूप दानशूर असतो. म्हणजे त्यांना इतरांबद्दल कणव वाटते, दया येते लगेच आणि ते इतरांची खूप मदतही करतात. आता जेव्हा तुमच्या एनर्जीमध्ये वाढ होतीये अशा वेळेला तुमचं पर्सनल लाईफ असू दे किंवा बिझनेस लाईफ असू दे, वर्क लाईफ असू दे, ह्या सगळ्यामध्ये एनर्जी ऍड ऑन होणार आहे. त्यामुळे तुम्ही खूप चांगले डिसिजन्स घेणार आहात आणि तुमच्याकडे मनी फ्लोही वाढणार आहे. पण फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की ते जे डिसिजन्स तुम्ही घेणार आहात ते थोडे सांभाळून घ्या, जास्त एनर्जीमध्ये चुकीचे डिसिजन्स घेऊ नका. दुसरी गोष्ट, ज्यांच्या डेट ऑफ बर्थमध्ये अजून एक वेळेला 9 येतोय, म्हणजे तुमचा ऑलरेडी मूलांक 9 आहे, मंगळची एनर्जी आहे आणि तुमच्या डेट ऑफ बर्थमध्ये अजून एक्स्ट्रा 9 असेल, म्हणजे तुमच्या बर्थ इयरमध्ये असेल, 1997 म्हणा किंवा 92 म्हणा किंवा तुमचा सप्टेंबर महिना असेल, तर अशा वेळेला 9चा जास्त इफेक्ट होतोय. सो तो इफेक्ट डबल पेक्षा जास्त म्हणजे ट्रिपल किंवा 4 टाइम्स असा जेव्हा इफेक्ट होतोय, अशा वेळेला तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे. Avoid eating spicy food. Non veg जेव्हा खाणार असाल तेव्हा चांगली जागा वगैरे बघून सगळं चांगलं असेल अशाच ठिकाणी खा, तेही नॉन स्पायसी खा. पोटाची काळजी घ्या, कारण ऍसिडिटी होण्याचे चान्सेस आहेत आणि स्किन रॅशेस येण्याचे चान्सेस आहेत, डोकं दुखण्याचे चान्सेस आहेत. ब्लड प्रेशर तुमचं कंट्रोलमध्ये ठेवा आणि हेल्थची काळजी घ्या. हे होतं मूलांक 9 बद्दल. अशाच काही व्हिडिओसाठी आपण परत भेटणार आहोत पुढच्या एपिसोडमध्ये. So stay tuned. Shri गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.